थोडासा आवाज कमी कर ना भाऊ. माटे तटे भीमरथ्या विश्वनाथ तटे भीमरथ्या वरं पुंडलिकाय दातुं समागत तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग.
पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंची ते नमस्कारून आता मस्तक माझे पायावरी या वार करी संतांच्या शरण शरण जे हनुमंता तुम्हाला रामदूता काय भक्ती त्या त्या वाटा मज दावव्या सुभटा. ओम नमो शिवा.
ओम नमो शिवाधी.
ओम नमो शिवादी. कावडी घेतली खांदी, मिळाली वैष्णवाची मांदी, त्यांचे चरण रेणू वंदोरे. शिवनाम मुखी शीतळ. कारण कुणी कावडी घेतली तर भगवान शंकरांनी खरी ही परंपरा चालू केलेली आहे, म्हणून त्या भगवान शंकराचं या ठिकाणी मंदिर आहे आणि पुढं बजरंगबली आहे. म्हणजे दोन्ही भक्त आहेत, एक राम भक्त आहेत आणि हेही रामच भक्त आहेत. आणि अशा ह्या प्रांगणामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम आपण सगळं मिळून चालू केलेला आहे. संत सम्राट भगवान विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज, राजऋषी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज, महाराष्ट्रातील सर्व संत मांदियाळी आणि आपला आराध्य दैवत पांडुरंग परमात्मा, पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादाने साधू संतांच्या अद्भुत अलौकिक असीम अहेतुकी दयेने या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्वजण मिळून हा सत्संगाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या सत्संगाच्या सेवेसाठी घेतलेला जो अभंग आहे, महान भगवत भक्त संत सम्राट जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगामध्ये भक्ताचं वर्णन करतात. कारण आपुल्या हितासाठी कोण जागा आहे? आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. <clears throat> Gita Bhagwat करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. विठाला विठाला विठाला. या ठिकाणी आजची जी हे कीर्तन रूपी सेवा आहे महाराज, मानवी जीवनाला आलेल्या जीवाला चार प्रकारचं कर्म सांगितलेलं आहे. नित्य, नैमित्तिक, काम्य आणि प्रायश्चित. किती कर्म सांगितले? चार. आणि आजचं जे हे कर्म आहे हे नैमित्तिक आहे. हे नित्य नाही, काम्य नाही, प्रायश्चित नाही, नैमित्तिक आहे. आजच्या दिवस पुन्हा उद्या आहे का? नाही. म्हणून या ठिकाणी हा काम्य कर्म आणि काम्य कर्माचं आपलं नैमित्तिक कर्म आणि ह्या कर्माचं फल काय महाराज? ह्या कर्माचं फल जर पाहिलं तर भगवान आणि संत संतुष्ट होतील असं आपण या ठिकाणी सगळेजण मिळून भगवंताचं आणि संतांचं चिंतन करूया. महाराज या अभंगाच्या द्वारा आपुलिया हिता जो असे जागता, आपल्याला हित कळतं का?
कारण हित कळ कळायला पाहिजे, पण हित कळत नाही. हित आपल्याला जे कळतं ते अनाहित असतं आणि जे हित असतं ते वेगळं असतं. कारण आपल्यावर जे अनादिकालापासून संस्कार झालेले आहेत, आजही आपले आई वडील आजोबा आजी कुणी असते पूर्वज, आजही ते आपल्याला कोणते संस्कार देतात? परमार्थाचे देत नाही, हम्म संस्कार संसाराचेच देतात. म्हणून हित कोणाला कळतं? तर हित संताला कळतं मला, हित देवाला कळतं, हित साधूला कळतं. म्हणून जीवानी शरण साधूला जावा किंवा संताला जावा किंवा देवाला शरण जावा. आणि असा हा कार्यक्रम या ठिकाणी आमच्या हरिभक्तीपरायण पंडित दत्ताराव घन घंदारे आणि त्यांचे चिरंजीव गजानन पंडितराव घंदारे. कारण बघा, आनंदाचा क्षण आहे, त्यांचा मुलगा सब रजिस्टर झाला. कुठं सर्व्हिसला लागला? सब रजिस्टर झाला, म्हणजे पैशाच्या डेपूत काम लागलं त्याला. कुठं लागलं? पैशाच्या डेपूत. कारण सब रजिस्टर म्हणलं की काय, माल छापायचंच काम असतं. पण असं असूनही बरं, तसं ते जर पाहिले तर महाराज आदिवासी समाज, हा, आणि त्यांनी हा असा अट्टहासाने कीर्तन आणि गाव जेवण, नगर भोजन आहे ना, हा, म्हणजे हे महाराज कुठलं तरी त्यांचं पुण्य असायला पाहिजे. एक दुसरी गोष्ट नाही तर एक संगत असायला पाहिजे. संगतीशिवाय असं घडत नाही. किंवा पूर्व पुण्य. मानवी जीवनामध्ये चार प्रकारांनी परिवर्तन होत असतं. विठाला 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 पुंडलिका वरदे हरिठ्ठल पंढरीनाथ भगवान की, बजरंग बली हनुमान जी महाराज की. विठाला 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 विठाला.
मानवी जीवनामध्ये किती प्रकाराने परिवर्तन होतं? चार प्रकाराने होतं. मग चार प्रकाराने आपलं परिवर्तन होत राहतं, कोणाचंही होतं. मग महाराज जरी असन आणि जर दुसऱ्याच्या नादी लागला तर त्याच्यातही परिवर्तन होतं. एक परिवर्तन आहे सहवासातून. कशातून परिवर्तन होतं? सहवासातून परिवर्तन होतं. दुसरं परिवर्तन आहे, आता शिक एवढा आवाज, हा चालू चालू. विठाला विठाला विठाला. पहिलं परिवर्तन आहे सहवासातून, दुसरं परिवर्तन आहे सत्संगातून, तिसरं परिवर्तन आहे पूर्व सुकृतातून आणि चौथं परिवर्तन आहे सामान्य उपदेशात. असं जीवनामध्ये चार प्रकारांनी परिवर्तन माणसाच्या होतं. मग आता या ठिकाणी महाराज हा जो कार्यक्रम आहे महाराज, असे लोक सहसा ह्या कीर्तनरूपी किंवा भक्ती पंथामध्ये आणि अशी सर्व्हिस लागल्यावर किंवा बक्कळ पैसा भेटल्यावर माणसं हा सत्संग करतात का? नाही करत महाराज. पण त्यांनी हे आयोजन केलं, विशेष त्यांना धन्यवाद दिले पाहिजे आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी असाच वरचीवर सत्संग करून आपलं जीवन निहाल करून घ्यावा अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करून सेवेला प्रारंभ. विठाला विठाला.
अभिषेक करायला जातो माझ्या माझ्या अभिषेक करायला जातो.
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयांचिया. कारण सहवासातून परिवर्तन आणि सत्संगातून परिवर्तन. अनेक असे लोक आहेत महाराज आपल्या अनुभवाला की सहवासात गेले, महाराजांच्या सहवासात गेले, गायनाचार्याच्या सहवासात गेले तर ते गायक झाले, मृदंगवाल्याच्या सहवासात गेले मृदंग वाजू लागले, कोणी ह्याच्या संगतीत गेलं ते करू लागले.
म्हणजे सहवासातून परिवर्तन, सत्संगातून परिवर्तन. महाराज सत्संग मानवी जीवनाचा हा अविभाज्य भाग राहायला पाहिजे. काय राहायला पाहिजे? अविभाज्य भाग राहायला पाहिजे. सत्संग आपला दिवस बगर सत्संगाचा एकही गेला नाही पाहिजे, असं हे आपण प्रकर्षाने ठरवलं पाहिजे. मग सत्संगामध्ये जी परिवर्तन होतं महाराज, ते परिवर्तन निश्चित आपल्या अत्यंत दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती करून देणार असतं. म्हणून मानवी जीवनामध्ये सत्संग अतिशय महत्वाचा आहे. दुसरी गोष्ट, कोणाचं पूर्व सुकृत होतून, कोणाचा संघ नाही, कुठं गेला नाही, कुठं शिकला नाही, पण पूर्व सुकृताचा उदय झाला हम्म आणि मग मात्र त्याला आपोआप ते परिवर्तन होऊन त्याच्या ठिकाणी ज्ञानही प्राप्त होतं आणि त्याच्याविषयी त्याला आवडही उत्पन्न होते, असं एक आहे. आणि दुसरं सामान्य उपदेशातून, सामान्य उपदेशातून सुद्धा एखाद्याला परिवर्तन होतं. आता सामान्य उपदेशाचं सांगायचं म्हटलं तर राजा गोपीचंद, गोपीचंद राजा अनेक पत्न्या होत्या त्याला. आणि स्नान करत असताना असा घर होतं, बंगला होता आणि बाहेर खाली स्नान करत होता आणि महिला त्याला चुळू चुळू स्नान घालत होत्या. त्याच्या आईने त्याला पाहिलं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू आले की म्हणली याच्या बापाची जी गती झाली तीच याची गती होती काय, असं तिच्या, कारण आईचं हृदय महाराज तिला कळवळा होता आणि तिचे डोळ्यातले गरम अश्रू त्याच्या अंगावर पडले आणि त्यांनी वर पाहिलं की आपल्या अंगावर गरम पाणी कुठून आलं. वर पाहिलं तर आई दिसली आणि आईच्या डोळ्यात पाणी दिसलं. महाराज तसाच आंघोळ करता करता उठला आणि तो आईला विचारलं, काय दुःख आहे तुला सांग मला, कशामुळे तू रडतीस? आणि मग आईने सांगितलं, बाबा हा देह कसा आहे,
हा देह नाशिवंत
महाराज म्हणतात, ज्ञानेश्वर महाराजांनी हे मदालासाचं रूपक केलेलं आहे. महाराज, हा देह नाशिवंत कोणता? हा हा वर्तमान काय दाखवतो? हा वर्तमान दाखवतो. हा देह नाशिवंत मलमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कर्मी कीटकाचा सांधा, रव रव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बांधा, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा. कारण देवाला शरण गेलं पाहिजे. देवाला शरण गेलं तरच आपलं कल्याण होईल. हम्म आणि शरण नाही गेलं तर कल्याण होईल का? म्हणून शरण जावे सर्व भावे देवाशी, म्हणून शरण जावे सर्व भावे देवाशी, तो हा उतरील भवदुस्तर नदीचा. मग ह्या भवसमुद्रातून जर पलीकडे जायचं असन, आता भवसमुद्र आपल्याला वाटतो का? नाही वाटत. आता तुम्हाला नाही वाटत तर मला तरी वाटतो का? नाही वाटत. कारण देह सत्य वाटतो, आणि देह सत्य वाटतं म्हणून देहाच्या संबंधी सत्य वाटतं, देहाच्या संबंधी सत्य वाटतं म्हणून जगत सत्य वाटतं, आणि जगत सत्य वाटतं म्हणून रडतो, सुख दुःख भोगतो, अनेक यातना सहन करतो. हम्म पण देह मिथ्या ठरवत नाही. मग नरदेहाला आलेल्या जीवान हा देह कसा आहे तर नाशवान आहे. मग याचा त्याग करावा का? तर त्यागही करू नये आणि भोगू नये. हम्म त्यागावे ना भोगावे, दोही ठाई विभागावे. मग याचा त्यागही करू नये आणि भोगही घेऊ नये. म्हणजे भोगामध्ये आसक्ती नसावी, हम्म आणि त्यागामध्ये कटुता नसावी. त्यागामध्ये जर कटुता असेल तर शरीर दुर्बल होईल. मी आता जेवणारच नाही आठ दिवस, चालन का? चालणार नाही. म्हणून त्यागायचं नाही भोगायचं नाही. असं तुही ठिकाणी जसं तराजूचं काट आहे असा समतोल राखला पाहिजे. आणि म्हणून जीवानी एक तर देवाला शरण जावा, नाही तर संताला शरण जावा. कारण संत आणि देवच आपलं कल्याण करू शकतात, दुसरे कोणी कल्याण करू शकत नाही. मग असं कल्याण जर करायचं असेल तर आपण कशाने वागलं पाहिजे हो? धर्माने का धर्माने? हा काय काको, कसं वागलं पाहिजे
ते ते अज्ञानाचे समूळ तुटे.
मला सांगा? धर्माने वागावा का धर्माने वागावा? स्वधर्म निधनम श्रेया परधर्म भयावह. आता स्वधर्म काय आणि परधर्म काय? हम्म अर्जुन युद्धाच्या ठिकाणी काय म्हणत होता? मला युद्ध करायचं नाही, बरोबर ना? कारण तो म्हणला एवढे मेले मरतील, मग यांचं पाप लागन, यांच्या बाया रांडक्या होतील, मग पित्राला कोण पाणी पाजीन किंवा तीळदान करण, म्हणजे सगळी चिंता करत होता तो. हम्म कशामुळे करत होता?
चाबी मी घरी ठेवली ती
बोला
दोन आणलेली.
बोला काका, चाव्या देऊन टाका ना पोराजवळ, आता काय होत होता?
देऊन टाकले.
हा, आता आमच्या कमराला एक बी नाही. काय म्हणलं तुम्ही, काय विचारलं होतं?
स्वधर्म जो बापा तो नित्य यज्ञ जाणपा.
हा, स्वधर्माचं आचरण, स्वधर्म आणि परधर्म. आता परधर्म कशाला म्हणतात आणि स्वधर्म कशाला म्हणतात? अर्जुन काय म्हणत होता? क्षत्रियाचा काय धर्म आहे? युद्ध करणं हा धर्म आहे, पण फलाची अपेक्षा ठेवणं धर्म आहे का? नाही. परधर्म आहे का? नाही. आणि परधर्म भयावह. हो, मग अर्जुनाला स्वधर्म सांगितला आणि आपल्याला काय सांगितलं? स्वधर्म सोडायला सांगितला का? मग स्वधर्माचं आचरण आपण केलं पाहिजे का नाही? आणि स्वधर्माचं आचरण जर केलं तरच आपल्याला पुढच्या दुःखातून निवृत्ती होण्याला मदत होईल. आणि जर आपण स्वधर्माचं आचरणच नाही केलं तर आपण त्या दुःखातून कधीही निवृत्त होणार नाही. मग स्वधर्माचं आचरण करत असताना अर्जुन काय म्हणत होता? म्या मारलेनी हे मरतील असंच म्हणत होता ना, त्याचं मला पाप लागन. मग मला सांगा, कोण कोणाला मारू शकतो इथं? कोणाची हिंमत आहे कोणाला मारायची? नाही. कोणी कोणाला मारू शकत नाही आणि कोणी कोणाला जगवूही शकत नाही. आणि अशी जर सिस्टीम असती तर डॉक्टर एकही मेला नसता. मी बाबाकडे, वक्ते बाबाकडे गेलो होतो शेवटच्या टायमाला, मला म्हणले, मी म्हणलं बाबा दवाखान्यात जाऊ आपण. दवाखान्यात जायला काही हरकत नाही म्हणले, पण मला आधी एक दोनशे वर्षाचा डॉक्टर घेऊन ये. काय म्हणले, ही छाटछूट नाही बरं का, गादीवर उभा आहे, ही प्रत्यक्ष घटना आहे. हा, मला म्हणले दोनशे वर्षाचा एखादा डॉक्टर घेऊन या, मग मी येतो दवाखान्यात. म्हणजे एवढा बुद्धीचा निश्चय लागतो महाराज. शरपंजेरी होते ते, ते काय चालत बोलत नव्हते, पण अशाही अवस्थेमध्ये त्यांची बुद्धी महाराज इतकी तीक्ष्ण होती. मग मात्र आम्ही मागं सरलो आणि मग काय त्याच्यावर दोन चार दिवसांनीच त्यांनी हा स्थूल देह सोडला महाराज. कशाने सोडला महाराज? स्वधर्माचं आचरण. हम्म मग आपला क्षत्रियाचा तो धर्म आहे, हम्म मग वैश्याचा काय धर्म आहे? बोला काका महाराज, वैश्याचा काय धर्म आहे? का वैश्याला धर्मच नाही? कृषी गोरक्ष वाणिज्य. किती का किती सांगितले आपल्याला? तीन. कृषी गोरक्ष वाणिज्य. वाणिज्य म्हणजे व्यापार, शेती करणं, पशुचं पालन करणं. हे धर्म कोणाचे आहेत? वैश्याचे. आणि सगळे तुम्ही आम्ही वैश्याचे. मग आपण याच्यातला कोणता धर्म करतो?
परहित सर्म परहित सर्म धर्म नाही बाई.
ते संतासाठी लक्ष नाही. आपण आधी आपलं सरळ करावं ना, आपला बांध नीट करावा, मग दुसऱ्याचं हित पाहावा. हा, आपला बांध वाकडाच आहे ना. हा, अहितापासून काढी ती हित देऊन वाढवी ती नाही माऊल श्रुती पोरती माऊली जगा. मग ते अहितापासून संत काढतात. ती वर गेल्यावर डिग्री आहे, पण आता डिग्री आहे का आमच्याकडे? मग अगोदर स्वधर्माचं अनुष्ठान केलं पाहिजे. मग आपण शेती करावा, व्यापार करावा किंवा पशुचं पालन करावा. अय बंद नको करे, बंद करू नका, बंद करू नका.